नमस्कार, मी त्र्यंबक रजाळे, रयत ॲग्रो प्रोडक्ट, देऊळगाव राजा. माझी चार वर्षापासून दुकान चालू आहे. मी शेतकऱ्याच्या चार वर्षापासून सेवेत आहे. माझ्याकडे ग्रोइट कंपनीची मल्चिंग ज्यावेळेस मी सुरुवात केली तीन वर्ष अगोदर, तेव्हा ट्रायल बेसवर मी शेतकऱ्यांना मल्चिंग दिली. मला शेतकऱ्यांची सुरुवातीला काही प्रश्न आले होते किंवा हे मल्चिंग आपल्याला क्वालिटीमध्ये कसं आहे काय आहे. नंतर त्याच शेतकऱ्यांनी परत येऊन मल्चिंग मागितल्यामुळं मला जास्त उत्साह आला मल्चिंग विकण्यामध्ये. आणि जे ग्रोइटचे जे एम्प्लॉय आहेत ते एम्प्लॉय मला पूर्णपणे सपोर्ट करतात. दुसरी गोष्ट, आपण ह्या मल्चमध्ये स्ट्रेंथ ही भरपूर आहे, याच्यात फाटण्याचे चान्स कमी. तशा याच्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्याला बराचसा प्रतिसाद दिला. या कंपनीचे काही भरपूर प्रोडक्ट्स आहेत जे शेतकऱ्याच्या फायद्यासाठी आहे. कंपनी ही शेतकऱ्याचं उत्पन्न कसं वाढेल यामध्ये काम करत राहते. त्यामध्येच कंपनीने नवीन एक हे केलंय, माती परीक्षण चे जी मशीन आहे ती आणली आहे. या मशीनद्वारे आपल्याला बाहेर जायचा खर्च किंवा माती आपल्याला बाहेर न्यायचा तो हे राहणार नाही. आपल्या शेतामध्येच आपण माती परीक्षण करू शकतो आणि हे कुठं न्यायला, हँडलिंगला न्यायला आणायला सगळं व्यवस्थित एकदम सोपं आहे. हे प्रोडक्ट आपण शेतकरी वापरू शकतो आणि रिझल्ट पाच मिनिटात शेतकऱ्याच्या मोबाईलवर हे असतो. त्यामुळे हे कोणी वापरू शकतं. शेतकऱ्याला पण असं वापरायला हे नाहीये किंवा याला कोणी ऑपरेटर वगैरे लागत नाहीये आणि हँडलिंगला याला सगळ्या गोष्टी सगळ्या जागेवर स्वस्त. धन्यवाद.
Grow it. We help you grow.